माझं एक भावपुष्प, शब्दपुष्प अर्पण करायची संधी मिळते, याबद्दल सर्वप्रथम मी स्वतःला अतिशय भाग्यवान समजते आणि संयोजकांनी मला इथं बोलवलं याबद्दल त्यांचे आधीच आभार मानते. पहा, आज जर आपण TV लावला, बातम्या लावल्या तर आपल्याला एक बातमी सारखी दिसते की पुणे इथे कल्याणी नगरमध्ये एका अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेत दोन युवक आणि युवतींना चिरडून टाकलं आणि मग त्या मुलाला वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न केले गेले. त्याच्या वडिलांनी, आजोबांनी पैशाचा पाण्यासारखा उपयोग करून त्याला वाचवायचा प्रयत्न केला आणि शिक्षा म्हणून सुरुवातीला त्या मुलाला एक निबंध लिहायला सांगितलं. मला वाटतं ह्या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवर अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्यातला एक प्रसंग आहे, तो जर आपण त्याच्या वडिलांना आणि आजोबांना ऐकवला असता तर मला वाटतं कदाचित त्यांच्या मनात जर ते संवेदनशील असेल तर थोडीशी कुठेतरी एक संवेदना जागृत झाली असती. अहिल्यादेवी होळकर यांच्या आयुष्यातला तो प्रसंग असा आहे की त्यांचं संपूर्ण आयुष्य जर आपण बघितलं तर अतिशय खडतर असे अनेक डोंगर त्यांच्या पुढे उभे होते, पण त्या सर्वावर मात करून त्यांनी अतिशय खंबीरपणे राज्य केलेलं आहे. शस्त्र आणि शास्त्र दोन्ही होतं त्यांच्याकडे. खूप मोठा करतो त्यांचा इतिहास, तो असा 5 मिनिटात 10 मिनिटात सांगता येण्यासारखा नाही, त्याला 1-2 तास तरी कमीत कमी लागतील. परंतु तरी सुद्धा एक प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्या आयुष्यातले दोन प्रसंग मी आपल्याकडे ठेवणार आहे, कारण बऱ्याच लोकांना अजून बोलायचं, त्यांचे विचार व्यक्त करायचे. तर तो प्रसंग असा आहे की अहिल्यादेवी होळकर यांचा मुलगा मालोजी हा रथ घेऊन बाजारातून चालला होता आणि त्या रथाला समोर एक वासरू आडवं आलं आणि त्या रथाची त्या वासराला टक्कर झाली आणि ते वासरू तिथंच मृत्युमुखी पडलं. गाय लांबून ते दृश्य पाहत होती. तिच्या लक्षात आलं, जरी मुक जनावर असलं तरी ती आई होती. तिला कळलं, ती आली, वासराला तिने चाटलं आणि त्या वासरापाशी मूकपणे बसून राहिली. थोड्या वेळाने अहिल्यादेवींचा रथ त्या मार्गावरून चालला होता. त्यांच्या लक्षात आलं की वासराला काहीतरी अपघात झालेला आहे आणि ते मेलेलं आहे. त्यांना खूप वाईट वाटलं. त्यांनी चौकशी केली की हा मोठा एवढा अपघात केलाय कोणी, हे वासरू कोणाच्या रथाखाली आले किंवा कोणी मला असं मारलेलं आहे. शेवटी त्यांना चौकशी केल्यावर कळलं की आपल्या मुलाचं हे कारस्थान आहे किंवा आपण ज्याला म्हणू की अपघात हा मुलाच्या हातून घडलेला आहे. आता ह्याला न्याय तर द्यायला पाहिजे. त्यांना अतिशय वाईट वाटलं आणि अतिशय संताप सुद्धा झाला. त्या दरबारात गेल्या आणि आपल्या सुनेला म्हणजे मालोजींच्या पत्नीला विचारलं की आता मी काय ह्यांना कसं न्याय देऊ, काय शिक्षा देऊ. तेव्हा त्या पत्नीने सांगितलं, ते जे बाळ आहे, त्या गाईचं जे वासरू आहे, ते ज्या प्रकारे मेलं त्या प्रकारे त्या ज्यांनी कोणी त्यांनी मारले त्याला सुद्धा तशा प्रकारे मरण देणं ही खरी शिक्षा आहे. ठरलं, त्यांचा तर न्याय पक्का झाला. मनामध्ये त्यांनी ठरवलं की आपला मुलगा जरी असला तरी आता त्याला मृत्यूदंड आपण सुनावलं पाहिजे. दरबारात त्यांनी सांगितलं की मालोजीला सुद्धा अशा प्रकारे मरण आलं पाहिजे. तेव्हा त्याचे हातपाय बांधा आणि रस्त्यावर त्याला टाकून द्या आणि एखादा रथ जेव्हा त्याच्या अंगावरून जाईल आणि त्याला मरण येईल तेव्हा त्या वासराला खरा न्याय मिळेल.
पहा, एक आई आहे. आज आपण पाहतोय की त्या मुलाला वाचवण्यासाठी वडील आजोबा किती धडपडतायत. वास्तविक पाहता त्या राणी होत्या, सम्राज्ञी होत्या, कलम वगैरे त्यावेळेस काही नव्हती, त्या म्हणतील ती पूर्व दिशा होती, तरी सुद्धा त्यांनी आपल्या मुलाला माफ केलं नाही. आणि त्या मुलाच्या हातून काय चूक झाली होती तर एक वासरू मेलं होतं. आणि मग जेव्हा मालोजीरावांना हातपाय बांधून रस्त्यावर टाकलं आणि रथ त्यांच्या अंगावरून घेऊन जा म्हणून सांगितलं, तर सगळे लोक म्हणले की तुम्ही त्याला माफ करा. एक जणही त्या रथाचं सारथ्य करायला तयार नव्हतं. कसं करणार सारथ्य? रथ घेऊन जायचा कसा त्या मुलाच्या अंगावरून? कोणी सारथ्य करत नाही म्हटल्यानंतर अहिल्यादेवी स्वतः त्या रथावर चढल्या आणि त्या रथाचं सारथ्य त्यांनी केलं. आपल्या मुलाला मारण्यासाठी रथ घेऊन केवळ न्याय द्यायचा होता, सर्वांना समान न्याय हे त्यांचं तत्व होतं. त्या आईला वाईट वाटलं नसेल का आपल्या मुलाला मारताना? नक्कीच वाईट वाटलं असेल, पण मातृत्वापेक्षा सुद्धा त्यांनी आपलं स्वतःचं कर्तृत्व आणि आपल्याला आता काय केलं पाहिजे ते कर्तव्य महत्वाचं वाटलं. कारण त्या पहिल्यांदा एक राणी होत्या, सम्राज्ञी होत्या, सर्वांना समान न्याय हे त्यांचं तत्व होतं. आणि जसजसा रथ त्या मुलाच्या दिशेने चालला तेव्हा एक चमत्कार घडला असं आपण म्हणू किंवा एक अभूतपूर्व घटना घडली असं आपण म्हणू की गाय सारखी त्या रथाला आडवी यायला लागली. त्या कदाचित आईलाही वाटलं की हा मृत्यू असा होता कामा नये, आईच्या हातनं हे मूल मरता कामा नये आणि ते दुःख फार मोठं असतं, जे मी अनुभवलंय ते आता या मातेला अनुभवावं लागू नये असं कदाचित त्या गाईला वाटलं असावं. आणि ती गाय सारखी त्या रथाभोवती घिरट्या घालायला लागली आणि तो रथ मालोजीरावांपर्यंत तिने पोहोचू दिला नाही. हिंदीमध्ये ज्याला आपण म्हणतो की आडे आणा, तशी ती आडवी यायला लागली. आणि मग सगळ्यांनी सांगितलं की वा, आईची इच्छा आहे, अहिल्यादेवी तुम्ही आता ऐका, ही आई सांगते की तुम्ही तुमच्या मुलाला मारू नका आणि कृपा करून तुम्ही तुमच्या मुलाला माफ करा. हा सगळा प्रसंग इतका वेळ चाललेला होता. अहिल्यादेवींच्या कदाचित मनातून आतून आक्रंदत असेल मन, त्यांनी मुलाला माफ केलं. आणि इंदोरमध्ये तो जो बाजार आहे, तो जो रस्ता आहे, त्याला आजही आडा बाजार असं म्हणलं जातं, कारण तिथं ती गाय अशी हिंडत होती आणि संपूर्ण रस्ता तिने अडवला होता, म्हणून आडा बाजार असं त्याला नाव दिलं. पहा, म्हणजे आजची जी घटना आपण बघतो कल्याणीनगरची, तर हा जो प्रसंग आहे कदाचित त्या मुलाला आणि त्या मुलापेक्षा सुद्धा मुलाच्या वडिलांना आणि आजोबांना पण ऐकवायला पाहिजे. आपण कुठे चाललोय? आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 71 वर्ष होऊन गेली तरी आपण एक राम मंदिर बांधू शकलो आणि आत्ता आत्ता कुठं आपण राम मंदिर बांधले की 70 वर्ष होऊन गेल्यावर. आणि अहिल्यादेवींनी संपूर्ण भारतामध्ये अतिशय उत्कृष्ट अशी बांधकाम केलेली अनेक मंदिरं बांधली. त्या अतिशय भक्ती करत होत्या शंकराची. सकाळी उठल्यावर शंकराची पूजा झाल्याशिवाय तोंडामध्ये ते पाणी सुद्धा घेत नव्हत्या. दुसरा एक प्रसंग मी तुम्हाला असं सांगेन की शक्तीपेक्षा युक्ती कशी श्रेष्ठ असते पहा. जेव्हा ही सम्राज्ञी होती की तिला वैधव्य आलं. आता विधवा झाल्यानंतर सती जायची प्रथा होती, पण सासऱ्यांनी सांगितलं तुला सती जाता येणार नाही, तुला हे राज्य सांभाळायचंय, हे तुझं पहिलं कर्तव्य आहे. तेव्हा त्यांनी सती जाण्याचा आपला निर्णय बदलला काही वर्षांनी सासरे गेले आणि त्यानंतर एक वर्षांनी मुलगा गेला. संपूर्ण घरातलं पुरुषांचं छत्र ते हरवलं. आपण विचार करा, एखाद्या घरातला कर्ता पुरुष जर गेला तर ते घर सांभाळणं त्या बाईला किती अवघड जातं. तेव्हा सगळा समाज म्हणतो, ते आता कसं पुढे जाणार, हिच्या पुढे तर संपूर्ण राज्य होतं, हे राज्य ती कसं करणार होती? तर त्यांनी महिलांची एक सेना उभा केली, जी लढायलाच तयार होती. आणि जेव्हा हे सगळं वातावरण बघितलं तेव्हा पेशव्यांना असं वाटलं की एक महिला आहे, ही का प्रतिकार करणार आहे? एवढं अफाट साम्राज्य आहे, एवढी श्रीमंती सगळीकडे आहे आणि आपण सहज हस्तगत करू शकतो. त्यांनी ठरवलं की आता ह्यांच्यावर आपण आक्रमण करायचं, या बाईचा पराभव करायचा आणि सगळं साम्राज्य आपल्या साम्राज्याला जोडून घ्यायचं. आता पेशवे तर निघाले आक्रमण करायला. अहिल्यादेवींपुढे पेच उभा राहिला. जरी त्यांची संरक्षण व्यवस्था चांगली होती, सुदृढ होती, कमकुवत नव्हती, तरी सुद्धा एक प्रसंग जो होता तो बाका प्रसंग होता. त्यांनी काय केलं, पेशव्यांना एक चिठ्ठी लिहिली स्वतःच्या अक्षरात. त्यांनी सांगितलं, तुम्हाला आमच्यावर आक्रमण करायचं ना, करा, आमच्या इंदोरची सीमा तुमच्यासाठी, तुमच्या स्वागतासाठी तयार आहे, परंतु आमची महिलांची सेना आहे, पहिल्यांदा तुम्हाला महिलांच्या सेनेशी लढावं लागेल. आज जर यायचं असेल तर आम्हाला तुम्हाला लढवून हरवावं लागेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आम्ही हरलो तर इतिहास म्हणेल की महिलांना हरवलं आणि मग तुम्ही राज्य सांभाळलं. बघा, तुमचा किती मोठा अपमान आहे आणि आमची सेना तर अतिशय सक्षम आहे आणि आम्ही जर तुम्हाला हरवलं तर काय होईल? महिलांनी तुमचा पराभव केला म्हणजे इतिहासाच्या प्रत्येक प्रत्येक पानावर तुमची नाचक केलेली जाईल. पेशव्यांच्या हे लक्षात आलं, अरेच्चा, काहीतरी गडबड झाली. त्यांनी असं केलं, पूर्णपणे बाजीच पलटून टाकली. नाही नाही, आम्ही काय आक्रमण करायला येणार नाही, तर आम्ही तुमचा समाचार घ्यायला येतो, तुम्ही इतक्या दुःखात आहात, तुमचं सांत्वन करायला आम्ही येतो, असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी आपला निर्णय बदलला. पहा, म्हणजे जे युद्ध आपण तलवारीने करू शकत नाही ते त्यांनी एका पत्राने करून दाखवलं. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ जे म्हणतात, असा मुत्सदीपणाने कारभार करणारी बाई, स्त्री आज आमच्या देशात होऊन गेली, त्याचा आम्हाला अतिशय अभिमान आहे. आज आम्ही महिला दिनाला सांगतो की वुमन एम्पॉवरमेंट, महिला सबलीकरण, महिला सशक्तीकरण, पण हे सगळं करण्यापेक्षा असा जर इतिहास महिलांपुढे ठेवला तर मला वाटतं प्रत्येक महिलेमध्ये एक चांगली अशी जागृती निर्माण होईल. असा आदर्श जर आपल्या पुढे असला तर एक तो आदर्शाच्या मार्गावरून चालण्यासाठी एक पाऊल टाकण्याची शक्ती आम्हाला येईल. कारण असं म्हणतात की तुझ्या गरुड भरारी पुढे गगनही ठेंगणे भासते आणि तुझ्या विशाल पंखाखाली विश्व सारे विसावते, असं त्यांचं कर्तृत्व होतं आणि त्या कर्तृत्वाला मी अतिशय मानाचा मुजरा करते. आणि असं त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याची जरी माझी क्षमता नसेल तर निदान एक छोटंसं ते पाऊल मला त्यांच्या कर्तृत्वाकडे बघून किंवा दीपस्तंभाकडे बघून टाकण्याची प्रेरणा मला ईश्वराने द्यावी अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. त्यांच्या स्मृतीस परत एकदा विनम्र अभिवादन करते. बरेच वक्ते बोलणार आहे, तरी सुद्धा तुम्ही माझं जे काय बोललं ते शांतपणे ऐकून घेतलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानते. धन्यवाद.